या देवी सर्व भूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज पहिली माळ होती, सगळ्यांनी सेवा केली असेल. उद्या आहे दुसरी माळ. तर देवी ब्रह्मचारिणीची पूजा करायची असते. ब्रह्मचारिणी ही शांतता, शहाणपण, निष्ठा, प्रेम याचे प्रतीक मानले जाते. गेलेले आहे. आपल्याला उद्या ब्रह्मचारिणी साखर हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता नवरात्रीचे प्रत्येक दिवस, प्रत्येक माळ महत्त्वाची असते. त्यात मंगळ त्या दिवसाला त्या दिवशी सोन्यासारखा असतो. पहिली माळ झालेली आहे, दुसरी माळ आहे. यावर्षी 2 शुक्रवार आले आहेत, एक मंगळवार आलेला आहे, उद्या शुक्रवार आहे. तर माता लक्ष्मीला, आई भगवतीला समर्पित असतो. मंगळवार आणि शुक्रवार माता लक्ष्मीचा आवडता वार आहे. शुक्रवार आहे. उद्या सेवा काय करायची आहे? संसारी माणूस आहोत, जेवढं जमेल तेवढी सेवा करा. असं नाही आहे की हेच करा तेच करा, जबरदस्ती नाही. जेवढं जमेल तेवढं करायचं आहे. आपल्याला सेवा काय करणार आहात तर उद्या काय करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. जसं तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करत असाल किंवा एक करत असाल किंवा 2 पाठ करत असाल तर एक पाठ करताना आपल्याला एका बैठकीत करायचा आहे. दुसरा पाठ हा जर तुम्ही दुसऱ्यांदा एका बैठकीत नाही केला, थोडा अर्धा वाचला नंतर थोडा अर्धा वाचला तरी चालू शकते. म्हणजे पहाटे जरी केला आणि थोडा दुपारी जरी केला तरी जमेल. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करायचं आहे. दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, सिद्धकुंजिका करू शकता, जेवढं तुम्हाला करता येईल. सिद्धकुंजिका स्तोत्रम हे विषम संख्यामध्ये तुम्हाला करायचं आहे. जमेल तसं तुम्ही करा, जशी तुमची इच्छा. उद्या महालक्ष्मी अष्टकम उद्या करायचं आहे. 16 वेळा पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम नित्य सेवेच्या पुस्तकात नाही आहे तर वैभवलक्ष्मी व्रत कथामध्ये आहे, नाहीतर तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. महालक्ष्मी अष्टकम सगळ्यांनी पठण करायचं आहे. जर तुम्हाला 16 वेळा करायचं झालं तर अतिशय उत्तम, नाहीतर तुम्हाला जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करायचं आहे. पण तुम्ही 16 वेळा प्रयत्न करा करायचा. जर तुमच्याकडे लहान बाळ असेल तर तुम्ही म्हणजे 16 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे, पण एका बैठकीत नाही झालं तर तुम्ही थोडा थोडा म्हणजे थोडा थोडा गॅप धरून केला तरी चालेल. हे वाचायला तुम्हाला 1 ते 1.5 मिनटं लागणार आहे. तर आपल्याला एक पठण करायला 1 ते 1.5 मिनटं लागणार. तर 16 वेळा आपल्याला पठण करायला 15 ते 20 मिनटात आपलं होऊन जाईल.
वेळात वेळ काढून आपल्याला महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. नंतर जो जो शुक्रवार येणार आहे तर महाअष्टमीचा अष्टमी असणार आहे, तर शुक्रवारी सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. उद्या पण तितकाच महत्त्वाचा दिवस आहे. तर उद्या जसं जमेल, जितकं जमेल तेवढं आपल्याला महालक्ष्मी अष्टकम पठण करू शकता. कुंकुमार्चन आवर्जून जर करत असाल तर तुम्ही श्रीयंत्र नाही आहे तर म्हणजे सुपारी स्वरूप म्हणून आपण जरी सुपारी स्वरूप म्हणून जरी घेतलं तरी आपण कुंकुमार्चन त्याच्यावर करू शकतो. नाहीतर सगळ्यांच्या घरामध्ये अन्नपूर्णांची मूर्ती असेल तर ती अन्नपूर्णा मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसूक्त पठण करायचं आहे. राहू काळात ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ हो म्हणजे वाचता येणार नाही किंवा कोणाची काही अडचण असेल तर तुम्ही राहू काळात सिद्धकुंजिका स्तोत्रम आणि श्रीसूक्त पठण करू शकता. केलं तरी चालेल. मग तुम्ही 1, 3, 5 जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा. मोजून मापून सेवा करू नका. देवाकडे आपण काहीच मोजून मापून मागत नाही, तर आपण संसारी माणूस आहोत, आध्यात्मिक कुलदेवीची सेवा करत आहोत, तर काहीच मागायची गरज नाही आहे. सगळं जे काही कामे आहेत ते आपोआपच होत आहेत, होणार आहे, यात काही शंका नाही. नवरात्रीचे प्रत्येक दिवस उत्सव खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. त्याचबरोबर ललिता सहस्त्रनाम एकदा तरी तुम्ही पठण करायचं आहे. खूप प्रभावी सेवा आहे. जसं सिद्धकुंजिका स्तोत्र महत्त्वाचं आहे तसंच त्याप्रमाणे ललिता सहस्त्रनाम हे संस्कृतमध्ये आहे. वाचायला जरा जड जाईल तर तुम्ही यूट्यूबला लावून ऐकू शकता किंवा पठण करू शकता. जर तुम्ही घरात जेव्हा कामे करत आहात तर तुम्ही तेव्हा ऐकलं ललिता सहस्त्रनाम तरी सुद्धा चालेल. उच्च कोटीची सुंदर सेवा आहे, श्रवण करू शकता, त्याचबरोबर पठणही करू शकता. जे नेहमी करत आहात त्यांची इच्छा असेल तर तुम्ही करायची आहे. या सगळ्या सेवा करायच्या आहेत, आवर्जून करा. नवीन काही करायची इच्छा आहे तर काही श्रवण करा, काही पठण करा. तुमची इच्छा या पद्धतीने म्हणजे तुम्ही या पद्धतीने सेवा करू शकता. सुरमंदनी स्त्रोत त्याची चाल खूप सुंदर आहे, तर तुम्ही ऐका किंवा ते तुम्ही पठण करू शकता. रोज तुमच्या घरात लावा, सुंदर आहे, पठण करायचं आहे, खूप सुंदर वाटेल तुम्हाला, म्हणजे तुम्हाला आवडेल. या सगळ्या सेवा जेवढं जमेल तेवढं तुम्ही करायचे आहेत. या सगळ्या सेवा जेवढ्या जमेल तेवढ्या कराव्या. वाटलं तर काही श्रवण कराव्या, काही पठण कराव्या. मग उद्या शुक्रवार आहे तर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम पठण झालंच पाहिजे. जेवढं जमेल तेवढं करावं, आवर्जून करा. व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.